अवैध धंदे बंद करा, राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ कडून तामगाव पोलीस स्टेशन समोर अमरण उपोषण सुरू. तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पवार यांचे उपोषणावर दुर्लक्ष. संग्रामपूर तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्ली तालुका अध्यक्ष शेख कदीर शेख दस्तगीर तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पवार यांना 20 जून रोजी निवेदन देण्यात आले. तसेच पत्रकार संघाला युवा स्वाभिमान पार्टीकडून जाहीर पाठिंबा दिला असून यांनी सुद्धा तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी निवेदन दिलंय. परंतु आजपर्यंत तालुक्यातील अवैध धंद्यांवर कुठल्याही प्रकारची अद्याप कारवाई न झाल्याने शेख कदीर व रवी सोळंके यांनी आज दिनांक 4/7/2024 रोजी तामगाव पोलीस स्टेशन समोर अमरण उपोषण सुरू केलंय. त्यामुळे राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भीमराव पाटील व महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष लियाकत खान यांनी तालुका अध्यक्ष शेख कदीरभाई पत्रकार यांना भेट दिली. तर या उपोषणाला वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे यांनी युवा आघाडीकडून जाहीर पाठिंबा व आपले मत व्यक्त करताना ते बोलत होते की संग्रामपूर तालुक्यातील वरली, मटका, फूल, फकडी, डुप्लिकेट देशी दारू विक्री अशा अवैध धंद्यांमुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. याच धंद्यांमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून तालुक्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करा, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीकडून याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला. यावेळी यशवंत मारुती वानखडे, अक्षय उत्तम वानखडे, दिशांत अशोक अजने, रफिकभाई पत्रकार, इसुफभाई पत्रकार, रामेश्वर गायकी पत्रकार, ज्ञानेश्वर दांदळे, श्यामसुंदर पत्रकार, मंगेश टाकसाळ पत्रकार, विवेक राऊत पत्रकार, निलेश तायडे, डाबेराव फेटेवाले, स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवराम सोळंके यांच्यासह आदींची उपस्थिती होती.